AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील सुरजागड लोहखान सुरू होताच येथील प्रत्येक गावातील बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळून कुटुंबाचा आधार बनत आहेत. प्रामुख्याने हेडरी ग्रामपंचायत क्षेत्रातील अनेक गावे व जिल्ह्यातील अनेक गावे विकासाच्या दिशेने वाटचाल करताना दिसून येत आहेत. यामध्ये काली अंमल मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य सुविधा बळकट होताना दिसून येते. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य सेवेपासून नागरिकांना वंचित राहावे लागत होते. आज प्रत्येक गावातील नागरिकांचे आरोग्यासाठी सदरील दवाखान्यात धाव घेताना नागरिक दिसून येत आहेत. तसेच परिसरातील शेकडो गावातील नागरिकांना दवाखान्याचा लाभ मिळत आहे. लोहखानीमुळे या भागात शिक्षणाची गंगा पोहोचली आहे. लॉयड्स राज विद्यानिकेतन शाळा सुरू झाल्यापासून परिसरातील अनेक शाळाबाह्य मुलांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे. अनेक मुले शिक्षणाची संधी मिळाल्यामुळे उभ्या आयुष्याचे नवे स्वप्न पाहत आहेत. मागील अनेक वर्षांपासून गडचिरोली जिल्ह्यात कोणतीच कंपनी आणि रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे अनेक बेरोजगार नागरिक बाहेर राज्यात उपजीविकेसाठी स्थलांतरण होत होते आणि काही बेरोजगार वाईट मार्ग पत्करून देशविघातक शक्तीकडे वळत होते. मात्र लोहखान अस्तित्वात आली तेव्हापासून येथील भागात सोयीसुविधा, आरोग्य, शिक्षण तसेच बेरोजगाराच्या हाताला काम मिळत आहे. महिला व पुरुषांच्या हाताला काम मिळालं असल्याने येथील जनजीवन बदलल्याचे बघायला मिळत आहे. कंपनी पूर्वीचा हेडरी गाव अतिदुर्गम व नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जायचा, पण आता हा भाग सुजलाम सुफलाम झाल्याच्या निदर्शनास येत आहे आणि भारताच्या नकाशावर सदर गावाचा नाव कोरल्या गेला आहे. अहेरी टाइम्सच्या माध्यमातून गजेंद्र डोमळे यांनी घेतलेली सेवानिवृत्त शिक्षक गोमजी कवडो यांची खास मुलाखत आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी आज हेडरी गावामध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासोबत सन्माननीय प्रेरणास्थान असलेले सेवानिवृत्त शिक्षक जिल्हा परिषद गडचिरोलीचे श्री गोमजी कवडो हे आपल्यासोबत आहेत आणि ते त्यांचं जन्मस्थान इथलंच आहे. भौगोलिक परिस्थिती त्यांना इथली माहिती आहे. पहिले 50 वर्षाच्या आधी इथं या एरियामध्ये काय झालं होतं, काय होतं, ती पहिलेची परिस्थिती कशी होती आणि आताची परिस्थिती कशी आहे. तर मी गोमजी सरांना मी विचारतो की सर, पहिल्यापासून आपण इथं राहतात, लहानपण आपलं पूर्ण इथं गेलं, तुमचं जन्मस्थान इथलं आहे, तर पहिलेची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय फरक आहे?
हे बघा, एकेकडे आम्ही ज्या होतो, आमचे आई वडील होते, आमचे आजोबा पंजोबा होते, त्यावेळेस रस्ते नव्हते, नदी म्हणजे काही एवढं सुविधा नव्हता. आणि त्या ठिकाणी अशी आमची परिस्थिती होती की जे गरोदर स्त्री असतात त्यांनासुद्धा कधीकधी ते आपल्या बाळंतपणामध्ये ते मरून जात होत्या.
आणि असा वाटत होता की कधी कधी आम्हाला पाहताना आमच्या नजरेनं पाहता पाहता वेळेस नाही असं वाटत होतं की आपण काय आहोत तिथं, हां, आम्हाला काही सुविधा नाही. आणि पुजारी आणि हे बाकी लोकांच्या याच्यावर नाही का अवलंबून राहावा लागत होता. परंतु आज अशी परिस्थिती म्हणजे आज असा आला कंपनी आल्यापासून असा झालेला आहे की आज सर्व लोक सुखी आहेत की त्यांनी म्हणजे पैसा म्हणजे त्यांना माहीतच नव्हता पैसा म्हणजे काय चीज आहे, हां. आणि फक्त जे उत्पत्ती करत होते धान, आपल्याकडे फक्त धानाची म्हणजे पीक काढत होते आधी, म्हणजे ते वर पावसामुळे, वर पावसाने धान टाकत होते. जे उत्पन्न होतं त्याच्या दुकानदाराला ते पायली दोन पायली धान द्यायचे आणि त्या जे काही दुकानातून सामान वस्तू घ्यायचे होते ते घेऊन आपण उदरनिर्वाह करत होते. परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे. आज जेव्हा कंपनी आल्यापासून सर्वांकडे रोजगार आला आहे, पैसा भेटत आहे आणि आज सर्व मला वाटतं असं सुखी आहे.
पहिले असे लोक बोलायचे की हेडरीला जायचं म्हणजे संध्याकाळचे 7 वाजल्यानंतर हेडरीला यायसाठी खूप प्रॉब्लेम व्हायचे, खूप अडचण यायची आहे. तर तेव्हाचा काळ आणि आताचा काळ, की खरंच ही गोष्ट आहे की बाबा 7 वाजल्यानंतर हेडरीला यायसाठी लोक घाबरायचे किंवा प्रवास करत नव्हते, हे कितपत सत्य आहे किंवा याच्याबद्दल आपण काय सांगाल?
ते बघा, त्या काळामध्ये हे रस्ते नव्हते आणि आजच्या काळामध्ये सर्वांकडे बाईक्स आहेत, मोटरसायकल, कार्स आहेत, सर्वच आहेत. त्यावेळेस नाही का आम्ही पायी जायचे शाळा शिकायला आणि रस्ते सुद्धा नव्हते. आज पूल बाणे नदी जो आहे आपला, त्या बाणे नदीवर पूल बी नव्हता. आम्ही ते लहानच्या डोंग्यावर बसून नाही का शाळा शिकायला मी जात होतो मी. आणि माझे वडील एकदम अशिक्षित होते, परंतु मला नाही का ऐरेला नेऊन शिकवले ते, ऐरीला शिकलो मी. आणि लहानपणापासून ते मी 12वीपर्यंत तिथे ऐरेला शिक्षण घेतलं मी. आणि त्याच्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये मी एकटाच शिक्षित असल्यासारखं होतो मी. चौथी पाचवी शिकलेले होते, परंतु माझ्यासारखं शिकलेला माणूस होतो मग मोजकासारखा होतो मी त्यावेळेस. आणि एक मला नसीब म्हणा, मी जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून लागलो आणि मी माझ्या याच्याने मी तरक्की केलो. आणि ही परिस्थिती अशी होती त्यावेळेस की आमचे हे लोक एड्रीवरून एटापल्ली जाण्यासाठी खूप त्रास होत होता त्यांना, म्हणजे माणूस जाऊ शकत नव्हता, अशी कंडिशन त्यावेळेस होता त्यावेळेस त्या काळाची परिस्थिती. पण आजची परिस्थिती वेगळी आहे आणि छान आहे.
अच्छा, मला एक सांगा कवडो सर, की जसं तुम्ही म्हटले की मला शिक्षणाची आवड होती तर मग शिक्षणासाठी मला अहेरीला जावं लागत होता आणि अहेरीमध्ये तुमचं 12वीपर्यंत शिक्षण झाला, त्याच्यानंतर मग तुम्ही जिल्हा परिषदला तुम्ही एक टीचर म्हणून तुम्ही एक लागले. आता मला सांगा की या आपल्या हेडरीसारख्या ठिकाणी Lloyd metal and energy लिमिटेडच्या या कंपनीने आपल्या आज हेडरी गावामध्ये एक उच्च दर्जाची इथं शाळा इथं तयार केलेली आहे आणि ती इथं चालू झालेली आहे. तर मला सांगा की पहिल्याचं तुमचं शिक्षण आणि आणि आता हा तुम्हाला अहेरीला जावं लागला त्यावेळेस, पण आता तुम्ही इथं आपले छोटे मुलं असतात किंवा दुसरे काही आपल्या गावातील काही अशिक्षित लोकांचे मुलं आहेत, त्यांना इथं शिक्षणाची सुविधा इथं कंपनीनं करून दिली आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, त्यावेळेस फक्त मराठी शाळा असत होते, मग फक्त मराठी शाळा. हां, आम्ही मराठी शिकले आधी, आम्ही मराठी शाळा म्हणजे मराठी शिकवत होते. पण आजच्या घडीमध्ये ते नाही आहे. हां, आजच्या काळामध्ये CBSE आहे, है ना, IBSE आहे, सर्व काही सुविधा झालेल्या आहे.
बरोबर.
आणि मला वाटते कंपनीने जे शाळा दिली गेली आहे, आमचे मुलं आता जे आमचे आजचे मुलं आमचे म्हणजे आमचे नातू असतील, कोणी असतील, चांगलं शिक्षण घेत आहेत आणि आमच्यापेक्षा ते चांगले IAS IPS हे काही बनतील. मला एक एक माझ्या स्वतः सदिच्छा आहे की हे बनलेच पाहिजे, IPS IAS MBA काहीतरी केले पाहिजे. आणि मला तर वाटते का lloyd metals कंपनीने जे शाळा उघडली गेल्या आणि इथं आरोग्य म्हणा किंवा शाळा म्हणा, मला तर खूप छान वाटते. आणि आमचे मुलं जे शाळा शिकायला बसेसमध्ये बसून जातात, ड्रेस फुल ड्रेसमध्ये, खूप चांगला वाटते.
अच्छा, तर मला सांगा कवडो सर की जेव्हा एखाद्याची तब्येत पहिले बिघडत होती किंवा एक गरोदर माता, तुम्ही सांगता सांगता बोलले की गरोदर माता असेल का तिला म्हणजे अहेरीला किंवा एटापल्लीला आपण तिथं आपण नेत होतो किंवा उपचार करत होतो, सडनली अचानक रात्र एखाद्या वेळेस तब्येत बिघडली वगैरे, तर इथं दवाखान्याची सुविधा नाही किंवा आरोग्याची सुविधा नाही इथे, तर त्यावेळेस आत्ता ह्या आपल्या हेडरी गावामध्ये एक चांगलं उच्च दर्जाचं इथं हॉस्पिटल तयार झालेलं आहे.
हां,
आणि उच्च दर्जाचं हॉस्पिटल तयार झाल्यानंतर आपण आता पहिल्याची परिस्थिती आणि आताची परिस्थिती दवाखाने म्हणजे आरोग्य सुविधाबद्दल, तर आपण याबद्दल आपण काय सांगाल?
खूप अंतर आहे, खूप अंतर आहे. आधी कसं होत होतं म्हणजे रस्ते तर नव्हतेच आधी, पावसाळ्यामध्ये नदीला पूल नव्हता आणि लोकं का करत होते, पुजारीकडे नेत होते, पुजारीकडे. आणि पुजारी का ते भोंदूबाबा असतात नाही का, दारू पिणे हे करणे, त्यांना हे करून मग आपला माता बी मरत होते ना, तर जो अर्भक ते बी जात होता. पण आजच्या घडी असा नाही आहे. आजच्या घडी कसं आहे, रोड झालेला आहे, आपल्या lloyd metals कंपनीकडून दवाखाने झालेले आहे, प्रत्येक औषध पाणीसाठी नाही काही ते आपण म्हणजे ॲम्ब्युलन्स आहेत, सर्व आहे, सर्व सोयीसुविधा आहे. आणि जे काही येतील आणि त्यांना वापस, मला तर वाटते मी अजून नाही पाहिलो कोणी असा म्हणजे हा पेशंटला वापस करा म्हणून, असं नाही केलं गेलं इथे. प्रत्येकाला चांगला सुविधा भेटत आहे.
मला असं ऐकायला मिळालं की या एरियामध्ये ॲम्ब्युलन्स पण इथं दिले गेले आहेत आपल्या दवाखान्याला.
हां, दिला दिलं आहे.
आणि त्या दवाखान्याचा म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते ॲम्ब्युलन्स आपली सेवा देत आहे. समजा क्रिटिकल पेशंट असेल किंवा या आपल्या हेडरीच्या हॉस्पिटलमध्ये तो पेशंटची म्हणजे समजा पेशंट तिथं उपचार करू शकत नाही आहोत बरोबर, क्रिटिकल असेल, भारी असेल, तर त्याला नागपूर म्हणा किंवा चंद्रपूर म्हणा या ठिकाणी आपण त्याला रेफर करतो. त्यावेळेस कंपनीची ॲम्ब्युलन्स असल्यामुळे स्वतः ती ॲम्ब्युलन्स कंपनी त्या रुग्णाला देतोय. तर याबद्दल आपण आपलं मत काय आहे?
माझी मुलगी नाही का आपल्या दवाखान्यामध्ये आहे नर्स, मोठी मुलगी. हां, माझ्या मुलगीच्या म्हणजे क्रिटिकल होता डिलिव्हरी. हां, किंग्स हॉस्पिटल नागपूरला पाठवले कंपनीनं, त्यानेच खर्च केला.
अच्छा अच्छा
हां, किंग्स हॉस्पिटलला नागपूरला माझ्या मुलीला नेऊन ते डिलिव्हरी केले गेले कंपनीतर्फे. मी तर आभार व्यक्त करतो.
अच्छा, ठीक आहे. माझा एक पुन्हा एक प्रश्न आहे की आपण इथं बचपनपासून आहात, म्हणजे तुम्ही तुमचं जन्मस्थान असल्यामुळे तुम्ही साहजिकच तुम्ही लहानाचे मोठे इथे झाले आहे.
हां, इथेच झालं मी.
आता तेव्हाची भौगोलिक परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय अंतर आहे?
खूप बदललं आहे, खूप बदललं आहे. पहिलेच्या भौगोलिक परिस्थिती पहा, आधी मी इथे हे जोडून सांगितलं मी, आधीच्या जो भौगोलिक परिस्थिती होती ती वेगळी होती. आजची परिस्थिती पहा, आज पहा, आधी लाईट राहत नव्हते. आज पुरा चकमक दिसते गाव, स्वच्छ दिसते आणि प्रत्येकाला घरही आणि भेटत आहेत, है ना. तर मला असं वाटतं की हे कंपनी आल्यापासून आमचे लोक आधी एकदम म्हणजे 1 रुपयासाठी ते भीक मागल्यासारखं करत होते. 1 रुपया म्हणजे त्यांना माहीतच नव्हता. परंतु आजची घडी कशी आहे, लोक कोणी कोणी आपला स्वतःचा म्हणजे मेहनत करत आहेत, पैसा घेत आहेत आणि आपल्या घरच्या नाही का भौगोलिक परिस्थिती किंवा गावची परिस्थिती दुरुस्त करत आहेत.
म्हणजे इथून प्रत्येक घरी एक नोकरी किंवा प्रत्येक घरी एक दोन आपले पगारदार किंवा कंपनीकडून त्यांना पेमेंट दिला जातो. तर अशा कंडिशनमध्ये म्हणजे जो एक छोटा कुटुंब सुखी कुटुंब आपण जे म्हणतो आपण, तर हेच आहे की आपला परिवार किंवा उदरनिर्वाहाचं साधन असेल ते कंपनीकडून जो आपल्याला पेमेंट येतो की जे त्याच्या गरजा असतात पूर्ण, तर ह्या खरंच आपल्या ह्या कंपनीच्या भरोश्यावर किंवा कंपनीकडून मिळणाऱ्या पगारावर त्यांच्या गरजा पूर्ण होतात.
हां हां, नक्की होतात, नक्की होतात. त्याच्यामुळेच लोक चांगलं याच्या चांगले कपडे लावत आहेत, घरी गाड्या घेत आहेत आणि चांगलं जेवण करत आहेत. हां, आधी काय जंगलाच्या वस्तू आणायचे, ते करायचे, तिखट मीठ टाकून खायचे. पण आज असं खात नाही आहेत ना, चांगलं खात आहेत, पौष्टिक खात आहेत.
तर आता मला सांगा कवडो सर की या रोडमुळे किंवा ह्या रस्त्यामुळे आणि आता आपली हेडरी गाव असा झगमगत आहे, तर याच्यासाठी आपण कंपनीला काय किंवा कंपनीचे MD mister Prabhakaran sir, आपण यांना काय एक उपदेश कराल किंवा त्यांचं म्हणजे तुम्ही म्हणजे स्वागत करणार आहात की आभार व्यक्त करणार आहात?
बिलकुल नक्की sir ना. हां, मी असं जरा पा हां, त्यांना त्यांना मी असं मी म्हणू इच्छितो की त्यांनी जो काही काम कार्य सुरू केले, आपल्या काम कार्याने सुरू केल्यानंतर त्यामुळे आमचे सर्व आदिवासी लोकांचा उद्धार झालेला आहे.
आणि मला तरी वाटते हे असंच काम चालत असो आणि आमच्या लोकांचा उद्धार हो. आणि त्यांना मी एक प्रार्थना करतो की आम्हाला जे काही म्हणजे अडचणी पडतील, आपण तुम्ही आमच्या समक्ष उभं राहा.
मला सांगा कवडो सर की आपल्या ह्या कंपनीमुळे किंवा कंपनी आल्यापासून आपल्या या हेडरीपासून सभोवतालचे किती गावं असे आहेत का ते सुखी आणि समृद्ध होऊ शकतात?
मला तर वाटते आमच्या ग्रामपंचायत पुरे सुखी आहे.
म्हणजे आता सांगितलेले नाही कवडे गुरुजी यांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत कंपनी आल्यापासून आपल्या सुजलाम सुफलाम या ब्रीदवाक्याप्रमाणे या ग्रामपंचायत अंतर्गत येणारे 13 गावं आहेत हे सुजलाम सुफलाम होणार आहेत आणि प्रत्येकाला हाताला काम मिळणार आहे, मिळालेलं आहे ऑलरेडी आणि आता समोर पण तो मिळालेला आहे, कारण कंपनी एकदम झपाट्यानं वाढत आहे आणि झपाट्यानं वाढत असून सुद्धा गावाचा विकासावर ते भर देत आहे. इथे मला सांगा कवडो सर की इथे पिण्याच्या पाण्याची मोठी बिकट परिस्थिती होती, तर आधी होती, तर आता कंपनी आल्यापासून आता परिस्थिती ती कशी आहे?
हां, आधी होती. नाही नाही, आता आता नाही, बिकट. आता पहा, आपल्या कंपनी आल्यापासून पहा, आपल्या पोर वॉटरचा ते तो प्लांट लावले, वॉटर प्लांट दोन ठिकाणी.
बरोबर,
हां, वॉटर प्लांट आहेत ना, इकडे एक इकडे आहे. आणि लोक पाणी घेऊन जातात, शुद्ध पाणी पिऊन राहिले. आधी कसं होतं, तलावाच्या पाणी प्यायचं, नाही तर नाल्याच्या पाणी प्यायचं, पण आज ती परिस्थिती नाही राहिली ना.
नाले असं
आज ते प्लांट आहे, प्लांटमुळे शुद्ध पाणी घेतात आणि आरोग्य पण चांगलं आपलं राखत आहेत. आणि त्यांना समजून आलं आमच्या लोकांना की कसं कोणतं पाणी प्यायला पाहिजे, कोणतं नाही प्यायला पाहिजे. आज त्यांना समजून आलं आहे ते.
म्हणजे यावेळेस एवढंसं सांगायचं आहे की आरोग्याची सुविधा, शिक्षणाची सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि रस्ते आणि आरोग्य याची सुविधा पूर्ण Lloyd Metals and Energy Limited करतायत आणि त्यांचे MD mister B Prabhakaran साहेब हे करून राहिले आहेत. तर या प्रसंगी तुम्ही प्रभाकरन सरांना काय सांगू शकाल किंवा काय म्हणजे तुम्ही एक तुमची इच्छा जी आहे ती काय प्रकट करू शकाल आपण?
मला तर वाटते प्रभाकर सरांनी जे काम केलं नाही इथं एक योग्य याच्यानं केले, योग्य. आणि त्यांना मला वाटते की समोर पुन्हा असंच चालत राहो आणि आमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा नाही का असंच नोकरी म्हणजे काम भेटत राहो. आणि आम्ही त्यांना अशा अपेक्षा करतो की आम्हाला हे काम म्हणजे पिढीनपिढी चालली पाहिजे आणि आम्हाला ते आमच्या प्रत्येक आम्ही मेल्यानंतर सुद्धा नाही आमच्या मुलाबाळांना सुद्धा नोकरी भेटली पाहिजे आणि ते चांगला काम करत असो आणि चांगला जीवन जगू देत आणि त्यांच्याकडून मी तेच मागत आहो.
कवडो सर, तुम्ही कोणत्या शब्दामध्ये त्यांना शुभेच्छा द्याल?
मी तर Hedri, you are a Hedri welcome. <laughs>
अच्छा. तर हे होते आपले कवडो सर, सेवानिवृत्त शिक्षक, प्रॉपर हेडरी, श्री गोमजी कवडो सर यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे आणि धन्यवाद.